अजित पवार. वाळूज नगरीतील उद्योजकांशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संवाद साधला. एमआयडीसी वाळूज औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सदैव त्यांच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. एमआयडीसी वाळूज औद्योगिक परिक्षेत्र सीसीटीव्ही निगराणीखाली आणणं, एमआयडीसी परिक्षेत्रासाठी स्वतंत्र पोलीस ठाणे निर्माण करणं, उद्योजकांना सुरक्षितता प्रदान करणं, उद्योजकांना कोणी खंडणी मागून त्रास देत असेल तर त्यांच्यावर मोका कायद्यानुसार कारवाई करावी, असे स्पष्ट निर्देश पोलीस आयुक्तांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. पाहुयात ते काय म्हणतात.
त्या तेही भीतात, घरचे कुटुंब पण भीत भीतात आणि म्हणून त्यांना दिवसा सूर्यप्रकाश उगवला, इलेक्ट्रिक पंप चालू मावळला, बंद करून शेतात घरी जायचं, बायका मुलांच्यामध्ये राहायचं, रात्री तिथं घरीच झोपायचं, दुसरीकडे कुठं जायचं नाही. अशा म्हणजे शेत रानात बिनात शेतात कुठंच जायचं नाही. तर ह्या पद्धतीनं झालं तर माझा शेतकरी बळीराजा पण खुश, त्याचं कुटुंब, त्यांची मुलं बाळं पण खुश. आणि जी सबसिडी त्यांना शेतकऱ्यांची मागणी ना दिवसाला दिवसा घ्या लाईट. आणि आता आम्ही ह्याला सोलरलाच अग्रक्रम दिलेला आहे. त्याच्यात काही तक्रारी आहेत. मगाशी मला अहिल्यानगरमध्ये काही आमच्या लोकप्रतिनिधींनी केलं, मी लोकेश चंद्राशी बोललो आहे, ते मला उद्या त्याच्याबद्दलचं ब्रीफिंग करतील. पण हे करून आम्हाला अर्जुनराव टप्प्याटप्प्याने तुम्हाला जो आम्हाला खर्च येतो तेवढाच खर्च तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. मोठ्या प्रमाणावर ज्यांचे मोठे मोठे लॉजिस्टिक पार्क आहे किंवा मोठ्या शेड आहेत त्याच्या संदर्भामध्ये त्यांना वर रूफला, रूफटॉपला सोलर पॅनल बसवायची तर परवानगी आहे. बऱ्याचशा उद्योगपतींनी ते सुरू केलं, बऱ्याचशा इंडस्ट्रीवाल्यांनी म्हणजे साखर कारखान्यांनी पण ते सुरू केलेलं आहे. तुमच्यातल्यांनी पण काही, आपण पूर्वीच्या काळामध्ये फक्त आपल्या घरातला जो काही हीटर असायचा किंवा बॉयलर असायचा त्याच्यापुरतं ते करायचो, पण तेवढ्यापुरतं चालणार नाही. आता केंद्राने पण खूप मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये निधी दिलेला आहे. त्यामध्ये तो निधीमुळं सबसिडी पण मोठ्या प्रमाणावर मिळते.